डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणासाठी एवढे प्रयत्न केले, पण आज रोजी परिस्थिती अशी आहे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, शिवसेना, बीजेपी ह्या लोकांनी आतापर्यंतही ओबीसी वाल्यांवर म्हणा किंवा ओबीसी असतील, दलित, SC, ST ह्या सर्व जातीवरती अन्याय कुठेतरी केलेला आहे. आणि आता तर सध्या हुकुमशाही चालू आहे, आपल्या सर्वांना माहितच आहे. पण एवढं सगळे प्रकार घडत असताना एकही ओबीसीचा कुठलाच नेता आमच्या लोकांसाठी त्यांचा सत्ता सोडून, पक्ष सोडून रस्त्यावर यायला तयार नाहीत. यासाठी एकमेव ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे प्रयत्न करत आहेत. आणि त्यांचा जो 25 जुलै पासून हा ओबीसी आरक्षण बचाव यात्रेचा प्रवास सुरू झालेला आहे, यामध्ये अनेक लोक यामध्ये सहभागी होत आहेत. आणि कुठेतरी आता लोकांना ह्या गोष्टी कळू लागल्या आहेत की संविधान हे कुठेतरी धोक्यात आलेलं आहे आणि बाबासाहेबांनी जो आपल्याला संविधानिक अधिकार दिलेला आहे तो जर आपल्याला कुठे अबाधित ठेवायचा असेल तर आज बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे राहिल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. कारण एकमेव असा नेता आहे आपला की जो आज आपल्यासाठी ह्या वयामध्ये रस्त्यावर उतरून आपल्यासाठी एवढे प्रयत्न करत आहे. हे कुठेतरी ओबीसी, SC, ST 18 पगड जातीच्या लोकांना सत्तेच्या खुर्चीत नेऊन बसवण्याचं स्वप्न एकमेव बाळासाहेबांनी बघितलेलं आहे आणि ते साकार करण्यासाठीची जी ही संधी चालून आलेली आहे, जर आपल्याला आपलं संविधान सुरक्षित ठेवायचं असेल तर सर्वांनी बाळासाहेबांच्या पाठीमागे राहावं. ह्या आरक्षण बचाव यात्रेमध्ये सर्वांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा असं आम्ही सर्वांना आवाहन करतो.
vanchitbahujanaaghadi च्या माध्यमातून असेल किंवा त्यापूर्वीच्या भारिप बहुजन महासंघाच्या माध्यमातून असेल, प्रकाशजी आंबेडकरांनी त्या पक्षाच्या पदांसाठी कधीही ओबीसींना प्राधान्य दिलंय आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा त्यांनी लोकसभा विधानसभा उमेदवाऱ्या दिल्या तर त्याच्यामध्ये सुद्धा ओबीसींचा वाटा अधिक राहिलेला आहे. परंतु आतापर्यंत त्यांचे उमेदवार संसदेत म्हणा किंवा विधानसभेत जाताना दिसले नाहीत. तर याच्या पाठीमागे कुठंतरी ओबीसींचा मतदानाचा टक्का कमी असल्याचं बोललं जातं. तर आता येणाऱ्या 2024च्या विधानसभेमध्ये prakash_ambedkar आंनी 100 आमदार विधानसभेत पाठवण्याचा वसा उचललाय, तर या संदर्भाने ओबीसींची काय भूमिका असणार आहे?
आतापर्यंत लोकांना म्हणजे त्यांचा संविधानिक अधिकारच ह्या लोकांनी कळू दिला नव्हता. कुठेतरी आतापर्यंत षडयंत्र चालू होतं. ज्यावेळेस ओबीसी आरक्षण हे महत्वाचा मुद्दा असताना कुठेतरी छगन भुजबळ असतील किंवा गोपीनाथरावजी मुंडे असतील हे रस्त्यावर उतरून काम करत असताना काही राजकीय नेत्यांनी कुठेतरी रथयात्रा काढून म्हणा काही म्हणा ह्या गोष्टी करून समाजाची तरुणांची दिशाभूल केली आणि त्यांना एक धार्मिक ह्याच्यामध्ये गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न केला. पण आता लोकांना त्यांचा अधिकार कळून चुकलेला आहे. आता आपण पाहतोच आहोत की मराठा आरक्षण असेल किंवा ओबीसी आरक्षण असेल, ह्या दोघांमध्ये कुठेतरी तेढ निर्माण करून ह्यांना काही देणं घेणं नाही की कोणाला आरक्षण भेटतंय काय, काय होतंय काय, काय नाही, ह्यांना फक्त सत्तेत राहायचंय, ह्यांना ह्यांची पोळी भाजून घ्यायची. पण ह्यावेळेस असं काही होणार नाही. बाळासाहेबांनी जर एवढं ठाम विश्वासानं सांगितलंय, जे आपल्याला गेल्या ह्या 25 जुलै पासून जी आपली आरक्षण बचाव यात्रा सुरू झालेली आहे ह्याच्यामध्ये जेवढा लोकांचा सहभाग आहे तोच हा कायम शेवटपर्यंत राहणार आहे आणि बाळासाहेबांनी दिलेला शब्द खरा ठरेल असं वाटतंय आम्हाला.
तर एकंदरीत तुम्ही असं म्हणताय की संवैधानिक हक्क आणि धर्म या दोन्ही बाजू वेगवेगळ्या ठेवून काम करायला पाहिजे.
बरोबर आहे, कारण कसं आहे, धर्म ठीक आहे, कोणाच्या म्हणजे अस्मितेवर, कोणाच्या धार्मिक ह्याच्यावरती बाळासाहेबांनी कधीही बोललेलं नाही, तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्याच्याबद्दल काहीच नाही. पण जे ज्यांचे संविधानिक अधिकार आहेत, आज बघा तुम्ही बेरोजगारी किती वाढलेली आहे, लेकरांना शिक्षण घेऊन लेकरं घरी आहेत, नोकऱ्या नाहीत, किती प्रॉब्लेम चालू आहे. त्या सगळ्या गोष्टीचा विचार जर कुठेतरी केला तर तुम्ही तुमची अस्मिता जपा, तुम्ही तुमचे धर्म प्रथा काय आहेत ते बघा, पण तुमच्या लेकरांचं भविष्य कुठं सुरक्षित राहत नाही हे बघून सर्वांनी बाळासाहेबांच्या मागे राहावं असं आम्हाला वाटतं.